यशिकाच्या स्कूलमधून आली, त्याच्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर मीटिंग होती माझी आज. मीटिंग अटेंड केली आणि मीटिंग झाल्यानंतर फ्रेश वगैरे झाली, हातपाय वगैरे धुतले, देवाजवळ दिवे लावले. त्याच्यानंतर एक कस्टमर आले होते ज्यांना ऑर्डर द्यायची होती माझ्याकडे, तर ऑर्डर घेतली जी उद्या सकाळी असणार आहे. मेकअपची ऑर्डर आहे, तर उद्या सकाळी ऑर्डर असणार आहे माझी. त्यांच्यासोबत बोलली, ते गेले. मग चहा करायचा होता मला, चहा घ्यायचा होता. बाजूच्या काकू होत्या, त्यांना म्हटलं काकू घेता का चहा, चला आपण चहा घेऊ. मग काकू शुभांगी आले, तर आम्ही मस्त मिळून बसून चहा घेतला. आतापर्यंत गप्पा गोष्टी चालल्या. घड्याळीत पाहिलं तर 8 वाजले आणि 8च्या पहिले मी जेवण करते, कारण की तुम्हालाही माहिती आहे, माहिती नसेल तर सांगते की आपलं जे वेट लॉस जर्नी आहे ते सुरू झालेली आहे. थोडं थोडं गोष्टी मी सगळ्या आणलेल्या आहेत माझ्या रुटीनमध्ये. तर पटापट भाकरी टाकल्या. आता बघा 8:15 वाजले, तर माझ्या भाकरी झालेल्या. सकाळी ठेचा केला होता आणि टमाटरची चटणी होती. आता मी वरण लावलं आणि ठेचा आहे मस्तपैकी आणि सोबत भाकर आणि <laughs> गरमागरम भाकर आणि ठेचाच मला खूप जास्त आवडते. आता मस्त जेवण करते पहिले आणि नंतर तुम्हाला भेटते. तर या मंडळी जेवायसाठी मस्त गरम गरम भाकर आहे आणि वरण आहे. तुम्हाला वाफा दिसत असेल, तोंडाला पाणी सुटलं, कारण की माझा खूप आवडता मेनू आहे हा. आणि ही भाकर बाजरीची भाकर आहे, बाजरी आणि कणिक मी मिक्स केलेली आहे आणि रात्रीची भाकर खाणं सुरू केलेली आहे. खूप मस्त, खूप मस्त. माझे जे मामसासरे आहेत ते औरंगाबादला राहतात आणि तिथे ना बाजरा खूप छान भेटतो आणि तिकडच्या साईडनी जास्त करून बाजऱ्याची भाकर खातात ते लोक. तर मी फर्स्ट टाईम जेव्हा मी गेली होती तिथे तेव्हा मी बाजरा त्याच्या पहिले नव्हता बघितला बाजऱ्याची भाकर. तर फर्स्ट टाईम मी त्यांच्याचकडे बाजऱ्याची भाकर खाल्ली होती आणि ठेचा खाल्ला होता. तेव्हापासून मी बाजऱ्याची भाकर आणि ठेच्याची खूप मोठी फॅन आहे, खूप जास्त आवडते मला. आणि मामीच्या हातच्या भाकरी स्पेशली आवडतात, कारण की त्यांची भाकर करण्याची पद्धतच वेगळी आहे आणि त्या एकदम तो जो शेतातला प्युअर बाजरा असते त्याची एकदम जी भाकर बनते ना चुलीवरची खमंग, खूप बढिया लागते, खूप भारी लागते. तेव्हापासून मी फॅन झालेली आहे आणि मला जेव्हाही आठवण येते ना तेव्हा मी घरी बनवून खाते. चला आता मस्त जेवण करते, तुम्ही पण या जेवायला. आणि आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. बाय.